एकच गाव असं नाही की कुठल्याही गावात जावं, त्या माढ्यात यायला रस्ता नव्हता नीट. कस तुम्ही करीत बी नाही ना, आम्हाला करून बी घ्यायचा नाही. आम्ही जरांगेनं सांगितलं की उमेदवार टाकला, कोण उभा राहिले काय राहिले त्याचं काय घेणंही नाही किंवा आम्हाला घ्यायची बी नाही. आमच्या आम्ही स्वतः उभा राहू. जर गेला तर कशाला लागायचं आहे? त्यांना नाही दिलं तर नगा उभा राहायचं म्हणलं तरी आम्ही भरणार आहे.
विकास फक्त कागदावर आहे.
कागदावर
मला वाटतं हा विकास जलमतोय कधी मलाच कळना नेमकं. आजपर्यंत निंबाळकरनं मला वाटतं माढा ही त्यांना माहीत नसेल गाव. त्या तयारी कोणी बी करू द्या, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथनं निवडणूक लढवणार. आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान देणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं दगड जरी बाळासाहेबांनी दिला तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार आहे. 6 महिन्याच्या पक्षानं जवळजवळ काँग्रेस राष्ट्रवादीला नाकीनं आणलं होतं.
आणि मतं मागाय 5 वर्षातून एक महिना येणार आणि नंतर मग त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या घरी जाऊन फेऱ्या मारून आम्हाला कामं करून घ्यावी लागतात.
फक्त विकास झाला ते आमदार बबन शिंदेचा. आजपर्यंत बबन शिंदेचं एक कारखाना होता, आज 5-5 6-6 कारखाना झाल्या त्या.
राज्यात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आणि सोलापूर जिल्ह्यात दोन लोकसभा मतदारसंघ येतात, त्यामध्ये madha loksabha मतदारसंघ देखील येतो. या madha loksabha मतदारसंघात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. madha loksabha मतदारसंघातून भाजपाने रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली, परंतु विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील भाजपाकडे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी उमेदवारी मागितली असल्याचं सांगण्यात येते आणि धैर्यशील मोहिते पाटील देखील प्रचाराला लागलेले आहेत. या madha loksabha मतदारसंघातील मतदारांना काय अपेक्षित आहे हे आपण जाणून घेऊ. काय सांगाल, madha loksabha लोकसभा मतदारसंघात मोठ्या घडामोडींना वेग आला?
घडामोडीला वेग आलाच नाही. तुम्ही म्हणताय तर तो अगोदर चुकीचं. कशाची घडामोड? ह्याच्यापूर्वी ज्या वेळेला पाठीमागच्या लोकसभेला ज्या वेळेला रणजितसिंह मोहिते ही आलं होतं निंबाळकर, ह्यांना इथं माढ्यात किंवा उपळाई बुद्रुक 13 मतदार आमचं उपळाई बुद्रुक गाव आहे, ह्याच्यात 10,000 ते 11,000 लोकसंख्येचं गाव आहे. ह्या गावातल्या फक्त एक 15-20 माणसांची नावं सांगायची, कंची धनगर, माळी, मागासवर्गीय, OBC ही रस्त्यावरची मोठी मोठी दुकानदाराची नावं नाही. तुम्ही ह्या गावाशी संपर्क आहे का? त्या गावासाठी काय सुविधा केल्या त्या? एकच गाव असं नाही की कुठल्याही गावात जावं, ह्या माढ्यात यायला रस्ता नव्हता नीट. माढा मतदारसंघ नाव मोठं मग कुठवर बी गेलं पण रस्ता नव्हता. आणि आता सुद्धा अर्धवट डांबार टाकून ठेवलं. काय करताय तुम्ही? उगाच कशाला लोकांचा वेळ तर घेता? तुमचं काय म्हणणं, आमचं काही म्हणणं नाही. मनोज जरांगे सांगेल त्याप्रमाणे आम्ही उमेदवार टाकू.
माढा तालुका हा
माढा तालुका नाही, माढा मतदारसंघ लोकसभेचा, त्याच्यासाठी
माढा तालुका सगळ्यात जुना तालुका आहे, सगळ्यात मोठा तालुका आहे, ऐतिहासिक असा तालुका आहे, परंतु याचा विकास दिसत नाही.
नुसतं नाव मोठं आहे, नुसतं त्यांना विकास नकोच आहे, आम्हाला नकोच आहे विकास.
किती खासदार आले, किती आमदार आले.
तुम्ही करीत बी नाही ना, आम्हाला करून बी घ्यायचा नाही. आम्ही जरांगेनं सांगितलं की उमेदवार टाकला, कोण उभा राहिले काय राहिले त्याच्याशी काय घेणंही नाही. आणि तुम्ही आमची मुलाखतही घेऊ नका.
आता नाईक निंबाळकर जे आहेत,
ते नकाच आम्हाला सांगूच नका. आम्ही सांगितलं की जरांग्याच्या माध्यमातून काय होत असलं तर बोला, नाही तर आपलं बंद करा, दुसरं गिऱ्हाईक बघ.
आता जरांगे साहेब सुद्धा उमेदवारी देण्याची त्यांनी घोषणा केली, 24ला बैठक होणार.
देऊ नाही तर ना देऊ, आम्हाला घ्यायची बी नाही. आमच्या आम्ही स्वतः उभा राहू. जर गेला तर कशाला लागायचं आहे तुम्हाला? तीच ऐकायचं आहे. त्यांना नाही दिलं तर नगा उभा राहायचं म्हणलं तरी आम्ही भरणार आहे.
तुम्ही स्वतः भरणार,
हो, स्वतः भरणार
पडतेले मत.
ना पडू द्या की नाही, आम्ही पहिलेच पडतोय म्हणूनच आम्ही भरणार आहे.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, काय सांगाल या माढा मतदारसंघाबद्दल?
काय नाही सुद्धा नका.
माढा मतदारसंघात आता तुम्ही ह्या साईडला कॅमेरा फिरवून बघा, विकास फक्त कागदावर आहे.
कागदावर
मला वाटतं हा विकास जलमतोय कधी मलाच कळना नेमकं.
कवा जन्माला किती मोठा झाला
हा विकास जलमलाच नाही आजपर्यंत. निंबाळकरनं मला वाटतं माढा ही त्यांना माहीत नसेल गाव, ही माढा नाव आहे, फक्त त्यांना गावात माहीत नसेल की हे माढा गाव आहे म्हणून.
खेडी तर सोडा.
फक्त ते कागदावरचा मतदारसंघ वाचून सांगत असेल की माढ्यात उभा आहे. आज झाले
आता ही माढा तर एक ऐतिहासिक आणि मोठा तालुका, जुना तालुका आहे, परंतु या माढा शहराचा विकासच दिसत नाही.
नाही, जुनं आहे म्हणूनच कोणी लक्ष देत नाही हो. जुनं आहे म्हणूनच कोणी
विकासच झालेला नाही. तर विकास म्हणजे काय तुम्ही बघा, हे सगळं ऊन रखरखतं. आज पोरांची लग्न जमणार ते बेरोजगारीमुळं. अरे काय निंबाळकरनं काय केलेलं आहे? ही जी सिटिंग खासदार आहेत ह्यांना काय केलेलं नाही. मला वाटतं ही ह्यांना मतं बी पडणार नाही, ती निवडून बी येणार नाही.
आता या madha loksabha मतदारसंघाचं शरद पवारांनी सुद्धा नेतृत्व केलं होतं.
पवार साहेबांना नेतृत्व केलं होतं, पण त्यावेळेसची वेळ वेगळी होती. पवार साहेबांचा आता
पवार साहेबांच्या काळात काय माढा शहरासाठी काय प्रकल्प वगैरे काय आलं होतं?
पवार साहेबांच्या काळात थोडाफार विकास झालेला आहे.
काय करता आता? ते पवार साहेबाचा निवडणुकीशी काय संबंध नाही आता.
पण आत्ता पवार साहेबांनी जे मतदारसंघ सोडलेला आहे तो माढा आहे, पण त्याच्यामुळं आता विकासचा म्हणजे विकासचा मला वाटतं ते विकास किती महिन्यांना होतोय त्यांचा, 10 वर्ष झाले विकास होतोय. आता असला कसला विकास होतोय ह्यांचा काय माहिती.
आता या लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकरांनी सुद्धा तयारी केलेली आहे,
काय कोणी पाहिलं किती वर्षात
नाही, तयारी कोणी बी करू द्या, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथनं निवडणूक लढवणार आहे.
त्याच्यावर तुम्ही वडर बिडर चोळू लागाय गेला, मला काय येत नाही.
धैर्यशील मोहिते पाटील देखील तयारीला लागलेले आहे.
तो त्यांचा पक्षाचा निर्णय आहे किंवा त्यांना निवडणूक लढवायची का नाही. आता त्यांच्याच घरात भांडणं चालली आहे, ती निवडणूक लढवायची का नाही ती. मग ही विकास कवा करायची इथल्या तालुक्याचा? त्यांच्या तालुक्याचा सुद्धा विकास त्यांना केला नाही, ती सुद्धा बोंबलायला लागली की बाबा आमचा विकास झाला ना, मग ही दुसऱ्या तालुक्याचा का विकास करायचा ते?
कोण तरी या नाईक निंबाळकर व्यतिरिक्त आणखीन कोण उमेदवार या ठिकाणी पाहिजे?
कोणी जरी उभा राहील तर आम्ही देणार नाही त्या कोणालाच मत.
आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान देणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं दगड जरी बाळासाहेबांनी दिला तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करणार आहे.
कोण असेल उमेदवार?
साहेब जे ठरवतील ते आम्ही डिक्लेअर साहेब केलं की आम्ही मतदान करणार त्यांना.
किती मतदान पडेल? गेल्या वेळेस जवळपास 50,000च्या आसपास मतदान पडलं होतं, आता किती पडेल?
आता कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस पक्ष 6 महिन्याचा होता, आता 6 वर्षात झाला आहे. 6 महिन्याच्या पक्षानं जवळजवळ काँग्रेस राष्ट्रवादीला नाकीनऊ आणलं होतं. आता नाकीनऊ नाही, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही जे पक्ष आहेत आत्ताचं त्यांचे फाटाफूट झाली, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची फाटाफूट झालेली नाही, काय नाही. तर वंचित बहुजन आघाडीला 42 लाख मतं पडली होती ते गेल्या वेळेस 2019मध्ये. आता 2024 आहे. 6 वर्षानंतर वंचित बहुजन आघाडीचे कमीत कमी 12 ते 10 उमेदवार लोकसभेला निवडून येतील.
येतील. आणि माढा लोकसभा मतदारसंघात किती मतदान पडेल?
आता माढा लोकसभेला कमीत कमी 4-4.5 लाखपर्यंत मतदान पडेल.
म्हणजे उमेदवार निवडूनच येईल
निवडून येणार उमेदवार 100%, 100%.
100%.
कारण आम्ही तयारीतच केलेलं आहे. गावोगावी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेबाच्या विचाराचा प्रसार केलेला आहे. आणि गाव
नेमका तो प्रसार कुठं केला? बौद्ध वस्तीत
नाही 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 बौद्ध वस्तीत नाही. आज तुम्ही लक्षात घ्या, बाळासाहेब आंबेडकरांना माढ्यामध्ये प्रत्येक इथं जो मेळावा झाला ओबीसींचा असेल, बाळासाहेब आंबेडकरांना जरांगे पाटलांनी उमेदवारीसाठी आग्रह केला की तुम्ही जालन्यातून उभा राहा. तर बाळासाहेब आंबेडकरांना मराठा समाजाचं मतदान होणार आहे, माढ्यामध्ये बी होणार आहे, ओबीसी समाज बी मतदान देणार आहे आणि दोघांच्या भांडणात आमचा तिसऱ्यांचा लाभ होऊ शकतो.
4.5 लाख मतं पडतील,
हो, 100% पडणार,
नक्कीच पडतील.
100%. कारण आम्ही तयारी तशी केलेली आहे.
काय सांगाल तुम्ही? आता हे तर 4.5 लाख मतं पडतील म्हणते,
नाही, ॲक्च्युली काय वंचित बहुजन आघाडीनं तशा पद्धतीनं माढा लोकसभेमध्ये तयारी केलेली आहे. दुसरी गोष्ट विकासाचं बोलायचं म्हणलं तर माढा हे देशाच्या संसद भवनात गाजणारं नाव आहे आणि ह्या माढ्याच्या खासदाराचं किंवा आमदाराचं या माढा शहरामध्ये साधं संपर्क कार्यालयसुद्धा नाही. म्हणजे माढ्याच्या आमदाराला भेटायचं म्हणलं तर त्याच्या घरी जावं लागतं, माढ्याच्या खासदाराला भेटायचं म्हणलं तर त्याच्या घरी जावं लागतं. आणि मतं मागाय 5 वर्षातून एक महिना येणार आणि नंतर मग त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या घरी जाऊन फेऱ्या मारून आम्हाला कामं करून घ्यावी लागतात. सगळ्यात महत्त्वाचं माढ्याचं दुर्दैव एवढं आहे की त्यांना साधं इथं 10 बाय 10च्या खोलीचं ऑफिससुद्धा बनवता आलेलं नाही. 5 वर्ष खासदार आहेत, 25 वर्ष आमदार आहेत, या दोघांनाही इथं विकास एकदम झिरो आहे. तुम्ही बघू शकताय विकासाची काय स्थिती आहे माढ्यामध्ये.
का विकास होत नाही? वर्षानुवर्षे माढा शहराकडे दुर्लक्ष होताना दिसते.
तेच समजत नाही त्यांना काय प्रॉब्लेम आहे. फक्त माढ्यातनं त्यांना विधानसभा आणि लोकसभा पाहिजे, निवडून जायचं माढ्याच्या नावावर निवडून जायचं, दिल्लीमध्ये माढ्याच्या नावानं खासदार म्हणून बसायचं, मुंबईमध्ये जाऊन माढ्याचा आमदार म्हणून बसायचं. ह्याच्यापेक्षा वेगळं काही केलेलं नाही. एक रुपयाचा निधी आलेला नाही आणि निधी आला तर कुठं खर्चलं हे आम्हाला माहीत नाही, कारण त्याचा विकासच दिसत नाही, फीडबॅकच काय नाही त्या गोष्टीबद्दल.
तर आजूबाजूची जी शहरं आहेत ती त्यांचा बऱ्यापैकी विकास होताना दिसत आहे, विकसित होत आहेत. त्यामध्ये इकडे कुर्डुवाडी असेल, टेंभुर्णी असेल, हे माढा तालुक्यातली नावाजलेली शहरं असतील किंवा ही गावं असतील, परंतु माढा तसं दिसत नाही.
शिंगणापूर तुळजापूर रोडचं काय झालं?
येथील लोकांची किंवा राजकीय अनास्था आहे का?
जाहीर केला त्यांच्याच माणसानं.
नाही बघा, आता तुम्ही म्हणताय बाकीच्या शहरांचा विकास होतोय, तर हे विकास कोणी करायचा असतो? इथल्या लोकप्रतिनिधींनी. इथल्या लोकप्रतिनिधींचं साधं ऑफिस नाही, जनसंपर्क कार्यालय नाही, आणि विकासाचं काय बोलणार आहे त्याच्यामुळे. त्यामुळे ह्या लोकांनी फक्त माढ्याच्या नावावर मोठी झाली, आमदारके मिळवल्या, खासदारके मिळवल्या, सभापती झाली, सगळ्या गोष्टी यांनी स्वतःच्या बाजूनं करून घेतल्या आणि माढ्यामध्ये विकास हा झिरोच राहिलेला आहे.
त्यांचा विकास होत झाला, फक्त विकास झाला ते आमदार बबन शिंदेचा. आजपर्यंत बबन शिंदेचं एक कारखाना होता, आज 5-5, 6-6 कारखाना झाल्या त्या.
प्रत्येक पंचवार्षिकला एक नवीन कारखाना बनतो.
पण माढ्यात कारण माढ्याचा विकास व्हायचा म्हणलं तर माढ्याचा विकास जर झाला तर कुठं झाला मला दाखवून दे मला त्यांना. आमदार असतील किंवा खासदार बी असतील.
मुतारी नाही माढ्यात कुठं मुतायचं म्हणलं तर
आज बस स्टँडमध्ये तुम्ही एकदा फक्त बस स्टँडमध्ये जाऊन या.
संडासला आणि मुतारीला जावं एवढं मोठं स्टँडमध्ये मुतारी नाही साधी.
माढा ही मतदारसंघ असताना सुद्धा, माढा मतदारसंघ असताना सुद्धा बस स्टँड व्यवस्थित नाही.
बस स्टँड नाही, महिलांच्या वॉशरूमची सोय नाही, पुरुषांच्या वॉशरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही, सार्वजनिक ठिकाणी पाणीसुद्धा पिण्यासाठी सोय नाही.
बस स्टँड नसून
या मग विकास म्हणजे विकासाचा मेन जो मुद्दा असतो पाणी, म्हणजे ज्या सुविधा असतात नागरिकांसाठी त्यातली एकही सुविधा इथं नाही आहे. माढ्यामध्ये कुठली सुविधा उपलब्ध.
माढा मतदारसंघात उजनी धरण असताना हिथं परिस्थिती मराठवाड्यापेक्षा बिकट आहे. तुम्ही इथं बघा, मराठवाड्यात जशा झळा लागते त्या उन्हाच्या तशा इथं आत्ता लागते त्या. इथं पाण्याची जी दुरावस्था झाली का ती लोकप्रतिनिधीनेच केलेली ना. ज्यांना 25-25 30-30 वर्ष झालं आमदार आहेत, ज्यांना 10-10 20-20 वर्ष झालं खासदार आहेत, त्यांना हे विकास करायला पाहिजे ना.
जनता परत परत त्यांना निवडून देते.
आता नाही ना निवडून देणार जनता. त्यावेळेस जनता हुशार झाली, आता मोबाईल सगळं आलं आहे. त्यावेळेस जरा थोडे लोक अज्ञानात होती की बाबा काय कळत नव्हतं, पण आता मोबाईलवर 2 मिनिटात येते ना, तुम्ही काय करताय ते. त्याच्यामुळे विकास ही झालाच नाही. सगळ्या मोबाईलवर लोकांना कळायला लागले की आज कुठं विकास झाला आणि कुठं काय नाही. ही फक्त कागदावर पेपरला बातमी येते त्या, एवढा एवढा कोटीचा निधी आलाय, पण ही कोटीचा निधी कोर्टात गेलाय कुठं गेलाय काय कळलं नाही. ह्यांना कोट घेतलं तर का नुसतं घालायचं कोट घेतलं तीच कळलं नाही.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, काय सांगाल माढ्याच्या विकासाबद्दल?
विकास हा फक्त तानाला विकास आहे. विकास परिवर्तन गोष्टी फक्त संसदमध्ये चालतात. इथं सर्वसामान्य माणसात काय आहे? सर्वसामान्य माणसाची बेरोजगारी, हाताला काम नाही, हाताला काम नाही, पोटाला अन्न नाही. सर्वसामान्याची अशी एक भयंकर व्यथा आहे. त्याची व्यथा कोण जाणते, कोण ऐकून घेते? कारण ही विकास कधी यांच्या लक्षात येतो? 5 वर्षाची कुठलीही निवडणूक लागली की विकास पुढे येतो.
आता मोदी तर म्हणतात आम्ही अन्नधान्य फुकट दिले.
याच्या व्यतिरिक्त ते धान्य किती, 1 किलो 2 किलो तू खातो म्हणा, 1 किलो एक दिवसाला तुला पुरतं म्हणा, तू अब्जाधीश रुपयाच्या गाडीत फिरतो म्हणावं आणि इकडे 2 किलोचं धान्य लोकांना दिलं मग सांगतो का म्हणा? 5 वर्ष त्यांचं मत घेतो हे सांगतो का? मताच्या चोरी करतो हे सांगतो म्हणा ते तू. मोदी मताच्या चोऱ्या करतो आणि लोकांवर उपकाराची भाषा करतो का? म्हणजे कसला ह्या देशात न्याय आहे? हुकुमशाही आहे का लोकशाही? ह्यांना लोकशाही संपवायची आहे. लोकशाही संपवायचा उद्देश ह्यांचा आहे. ह्यांनी लोकशाही संपवायची नसेल, संविधान संपवायचं नसेल, ह्यांनी EVM machine हटवायच्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं आणि 500पैकी 500 त्यांनी जागा जिंकाव्या. त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. सर्वसामान्याची व्यथा आहे. नालायकपणाचा कळस केला ह्या सरकारनं, केंद्रात तसंच राज्यात तसंच. काय सर्वसामान्य हाताला काम नाही, पोटला अन्न नाही, प्यायला पाणी नाही. किती भयंकर व्यथा आहेत ह्या देशात. का हे 5 वर्षानंतर आले विकासाचं बोलायचं झालं का? विकास संपला का? अहो विकास म्हणजे काय? इथं मायमाऊलींना सुरक्षता नाही. या देशात जनावरांची गिनती होती, पूर्ण मेंढ्या शेळ्यांची गिनती होऊ शकते. इथल्या सर्वसामान्य लोकांचे का जातीने जनगणना करत नाही सरकार? त्यांना लाज वाटते ह्या गोष्टीची. जातीय ज्या जनगणना होती त्यावेळेला प्रत्येक समाजाचा विकास होईल. समाज किती आहे ह्या भांडणं जे लागतात ती सरकार लावून देते. सगळ्या गोष्टी अंधारात ठेवायच्या आणि फक्त विकासाची भाषा करायची. अरे विकास तुमच्या कागदावर आहे, विकास तुमच्या हाफिसात भाषा आहे. सर्वसामान्य इथं प्यायला पाणी आहे का? या म्हणा बघा काय परिस्थिती आहे. त्यांना 4 दिवस प्रत्येक खासदार आमदाराला सांगायचं तुझ्या लोकसभेतनं जा, खेड्यापाड्यातनं पाणी पिऊन येतो. अरे इथं लोक पाणी विकत घेऊन पितात, पाणी पिण्याची सोय काय स्वतः माढ्यात. जिथं हर घर जेल, त्याचं मोदीला लाज वाटावी. हर घर जेल, कुणाच्या घरात जेल आहे? एखाद्या दाऱ्याखोऱ्यातलं कुठलं तरी धावतंय आणि ते हर घर जेल झालं का जेल? मोदी खराच देशभक्त आहे ना. मेरा भारत, अरे तुझा कशा भारत? तुझी बायको तर तुझ्यापाशी आहे का? स्वतःची बायको तर आहे का स्वतःपाशी? मायरा देश मानण्यासाठी ज्या माणसाची स्वतःची बायको स्वतःपाशी असतो, स्वतःचा प्रपंच असतो, त्यांना माझं म्हणावं लागतं. सर्वसामान्यावर काय तुझा हा काय अधिकार आहे? ते एवढी तळमळ आहेत, मग ह्यांना पाणी का देत नाही? ह्यांच्या सुखसुद्धा का देत नाही? ह्यांचा विकास का करत नाही? विकास हा शब्दात नसतो, विकास हा कामात होत असतो. म्हणून इथले बहुजन वंचित सगळे शोषित पीडित जे समाज पेटून उठलेला आहे, कुणी असो BJPच्या विरुद्ध सगळे इथं लोकसभेत मतदान होणार ही नक्की आहे. इथल्या सर्वसामान्यांची व्यथा आहे, इथल्या बहुजनांची, इथल्या सगळ्या सर्वसामान्यांची व्यथा आहे. शोषित पीडित बहुजन, इथला सुशिक्षित बेकार आहे, इथला काय लोकांची बेकारी आहे. आणि काय त्यांनी भाषा करावं दिलीत? 10 वर्षाच्या कालखंडात मोदींनी काही केलेलं नाही. मोदी इतका लबाड माणूस नाही या देशात.
परंतु जे काय राजकीय पक्षाचे नेते आहेत, सत्ता आली की त्या सत्तेकडे उडी मारतात, परत सत्ता बदलताना दिसते, परत त्या दुसऱ्या पक्षात येतात आणि पुन्हा पुन्हा तेच लोक निवडून येतात.
अहो इथं इडी बिडी लावली ना मागं लोकांच्या, मग ते जनतेने सावरा, जनतेने काय करायचं ते त्यांचं.
जनतेने काय करायला पाहिजे? नाही, जनतेने मतदान दिल्यावर पुढाऱ्याला काय करायला पाहिजे? पुढाऱ्याने काय करायला पाहिजे? मग तो जनतेने काय करायचं पुन्हा बदलून गेल्यावर, पुढारी गेल्यावर गोळ्या घालायच्या काय त्यांना? पुन्हा काय करायचं नेमकं? तुम्ही सांगा वार्ता याला मला कळा मतदान द्यायचं का नाही?
इतर उमेदवार पण असतात, इतर उमेदवार पण असतात.
मी काय तुमच्या तेवढ्याच विषयाला बोलले, मला काय तुमच्यावर मार्गदर्शन करायचं नाही. काय फक्त त्या
आता बॅलेट पेपरवर किंवा मशीनवर इतर पण उमेदवार असतात, त्यांना का मतदान होत नाही?
कोणाला
इतर उमेदवार पण असतात त्या बरोबर,
हां दिलं तर मतदान होणार. ती
मग तेच तेच लोक पुन्हा पुन्हा निवडून येतात.
कोणती येणार आहे? सगळी फिल्डिंग लावली असते की खाली तळागाळात तर फिल्डिंग आहे सगळी, ते निवडून नवीन आहे मशनी आहे, त्यात फिल्डिंग ती आहे, सगळे नियोजन ठरलं असतं सगळं. हा दरपत्र सगळं आमदारापासून खासदारापासून वरनं पोचत आले असतं खाली, आणि ते तीच लोकं येणार की मग काय दुसरी येते काय बाहेरची? पोरं येणार, नातवंड येणार, सुना येणार, ही बाकी येत नसते, त्याचा काय विषय येत नाही.
इतर पण आपण जर पाहिलं तर या माढा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला नसल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर येथे पाण्याची सुद्धा सोय नाही. इथले ST stand असेल त्याकडे सुद्धा येथील खासदारांनी दुर्लक्ष दिलेलं आहे. येथील आमदारांनी सुद्धा लक्ष दिलं नसल्यामुळे या माढा शहराची दुरावस्था झालेली आहे.
दोन्ही बी खासदार आलते इथं. शरद पवार सुद्धा 5 वर्ष आलं, बघितलं सुद्धा नाही.
अशोक कांबळे, Max Maharashtra News, Solapur.
आणि.